चला मी बनवणार इथं कॉर्न पनीर पुलाव. त्यासाठी घेतले मी कॉर्न मकईचे दाणे, कोथिंबीर, पनीर, शिमला मिरची, शेंगदाणे, अद्रक लसूणची पेस्ट, गाजरचे तुकडे केलेले, बटाटे कापून तुकडे केले, हे तिखट मिरची, फिकट मिरची, दोन कांदे कापलेले, मनुके घेतले आणि हे तांदूळ दोन वाट्या छोट्या छोट्या घेतलेले आहे. तर चला मस्तपैकी आता रेसिपीला सुरुवात करूया. हे सर्व काही साहित्य मी पूर्णपणे तयार करून घेतलेलं आहे आणि मी आता रेसिपीला सुरुवात करते. त्याआधी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर चला आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात आधी मी गॅस पेटून इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी दोन पड्या एवढं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना इथं आधी राई टाकून घ्यायची एक चमच. त्यानंतर आपल्याला जिरा एक चमच टाकायचा आहे. त्यानंतर मी दोन छोटे छोटे बारीक कांदे कापलेले आहे मस्तपैकी, तर आपल्याला ते कांदेसुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे. आणि कांदे ना आपल्याला मस्त असं लालसर परतून घ्यायचे. आता मी हे कांदे इथं टाकते. त्यानंतर आपल्याला थोडे शेंगदाणे घे टाकायचे. शेंगदाणे पण मी इथं टाकून घेतलेले आणि हे ना मस्तपैकी असं लालसर होईपर्यंत परतवत राहायचं आहे. हा पुलाव आहे ना तुम्ही कधी बनवला नसेल, कॉर्न मकईचे दाणे आणि पनीर असा मिक्स पुलाव खूप छान आणि खूपच टेस्टी लागतो. त्यासाठी मी एवढं सर्व काही साहित्य घेतलेलं आहे आपला पुलाव मस्त टेस्टी बनवण्यासाठी. तर बघा मी इथं कांदे मस्तपैकी फ्राय करून घेतलेले. आता ही तिखट आणि फिकट मिरची दोघं मिरच्या मी एक एक मिरची असं कापून घेतलेले बारीक तुकड्यामध्ये. त्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट इथं टाकते. त्यानंतर कॉर्न मकईचे दाणे अर्धी वाटी घेतलेले आहे मी, त्याच्याने पुलावला छान चव येते त्यासाठी. त्यानंतर आपल्याला टाकायचे इथं गाजरचे तुकडे. त्यानंतर बटाटे टाकायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला टाक त्यानंतर आपल्याला टाकायचे पनीर.
सिमला मिरची.
पनीर पण एक वाटी मी बारीक तुकड्यांमध्ये करून घेतलेले, ते पण आपल्याला इथं टाकायचं आहे आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य असं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला इथं आता मसाले टाकून घ्यायचे. मी इथं टाकते तिखटवाली चटणी. त्यानंतर एक चमच मसाला टाकणार आहे मी. अर्धा चमच हळद टाकायची आपल्याला इथं. आणि त्यानंतर सिमला मिरचीची चटणी टाकायची आपल्याला, लाल चटणी. त्याच्याने कलर खूप छान मस्त येतो. आणि चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. खूप छान आणि मस्त असे परतून घ्यायचे आणि आपला पुलाव खूपच टेस्टी बनणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघत राहा. खूप मस्त आणि पाचच मिनिटात तयार होतो आपला पुलाव हा. कधी जोराची भूक लागली ना तर पटकन तयार होतो. त्यानंतर मी टाकणार आहे इथं हे तांदूळ. इथं छोट्या छोट्या दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे मी, मस्तपैकी धुवून ठेवून दिले होते साईडला. आणि त्यानंतर मी गरम पाणीसुद्धा साईडला करून ठेवलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं पाच ते सात मनुके टाकायचे, त्याच्याने सुद्धा आपल्या पुलावाला खूप छान मस्त चव येते. आणि जेवताना जेव्हा ते आपल्या दातामध्ये येतात ना तेव्हा खूप मस्त टेस्ट येते. तर बघा तुम्ही बघू शकता खूप मस्त मिक्स झालेले आहे. आता आपल्याला गरम पाणी केलेलं इथं टाकूया. साईडला मी मस्त पाणी गरम करून ठे ठेवलं होतं ते आपण इथं टाकूया. इथं दोन ते अडीच ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे. पूर्णपणे मस्त असं मिक्स करून घेऊया. हे बघा तुम्ही बघू शकता. आता आपल्याला आहे ना इथं पूर्ण मस्त मिक्स करून झाल्यावर आपल्याला इथं भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. खूपच छान आणि खूपच मस्त. जास्त पाणी नाही, आता अडीचच ग्लास पाणी लागणार आहे. इथं आपण आता भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. आणि मी आता असं न मिक्स करता झाकून देणार आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून द्यायची. बघू आपला पुलाव झाला का. पाच मिनिटातच पुलाव आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि किती छान दिसतोय. आता आपण मिक्स करून घेऊया आणि परत पाच मिनिटासाठी आपण झाकून देऊ.
खूपच मस्त पुलाव आपल्याला. आणि हा पुलाव मी कशाबद्दल बनवलेला आहे तुम्हाला पण सांगते. आज आहे नागपंचमी आणि आमच्या तावा ठेवता येत नाही, आम्हाला चपात्या वगैरे काहीच करता येत नाही, आज आम्ही तवा ठेवू शकत नाही, त्यासाठी मी हा पुलाव बनवलेला आहे. तर चला मस्तपैकी पुलाव आपला इथं झालेला आहे. मी परत पाच दोन मिनटं झाकून देते. तर दोन मिनटासाठी मी इथं झाकण ठेवलेलं आहे. तर बघूया आता आपले दोन मिनटं झाले, खूपच मस्त. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. खूप छान. साईडला मी आता काकडी, गाजर आणि कांदे ठेवते आणि मस्तपैकी वरून निंबू पिळून छान मस्त असं सर्व करूया. तर या सर्वजण पटापट लाईक कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.